लातूरमध्ये दोन ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झालाय तर पंधरा ते वीस जण जखमी झाल्याचं कळतंय. तुळजापूर लातूर महामार्गावर हा अपघात घडलेला आहे. रुग्णांना लातूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तुळजापूर लातूर महामार्गावरील आशिव पाट इथं दोन ट्रॅव्हल्सचा हा भीषण अपघात झाला. या अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून पंधरा ते वीस प्रवासी हे गंभीर जखमी आहेत. पुण्यावरून लातूरकडे येत असताना एका ट्रॅव्हल्सनं दुसऱ्या ट्रॅव्हल्सला पाठीमागून धडक दिल्यानं हा अपघात घडलेला आहे. अपघातास्थळी पोलीस दाखल झाले असून रुग्णांना लातूरच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. आणि या संदर्भात अधिक बोलत आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे बालकुंदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वैभव, दोन ट्रॅव्हल्सचा हा अपघात झालेला आहे. सध्या जखमींची प्रकृती संदर्भात काही माहिती आली आहे का?
नक्कीच आपण पाहिलं तर पुण्यावरनं लातूरकडे येत असलेल्या एक ट्रॅव्हल्सने दुसऱ्या ट्रॅव्हल्सच्या पाठीमागून धडक दिलेली आहे. हा भीषण अपघात झालाय. तुळजापूर लातूर या राष्ट्रीय महामार्गावरील आशिव पाटी येथे हा अपघात झालाय. सकाळी सहाच्या दरम्यान हा अपघात झालाय. जवळपास पंधरा ते वीस जण जे आहेत ते ट्रॅव्हल्स मधले गंभीर जखमी झालेले आहेत. त्यामधले दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती आता समोर आलेली आहे. घटनास्थळी तात्काळ पोलीस दाखल झाले आणि जे जखमी आहेत त्यांना जवळपास पाच रुग्णवाहिकेद्वारे लातूरच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. अभिनव ट्रॅव्हल्स आणि कृष्णा ट्रॅव्हल्स असं त्या दोन ट्रॅव्हल्सचे नाव आहे.
हम्म.
ते पुण्यावरनं लातूर मार्गे उदगीरला जाता जात असतानाचा हा अपघात आहे.
धन्यवाद वैभव, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.